आपल्याकडे गोंधळी बाबा जवळजवळ आम्ही लहान असताना, म्हणजे जवळजवळ 4-5 वर्षाचा असल्यापासून येत आहे ना तुम्ही?
हो.
लहान असले ना मग काय
लय लहान होती.
हे बाबा येतात, आम्ही जवळजवळ 4-5 वर्षाचा असल्यापासून.
पप्पा होते तेव्हा. हे आईची काय.
आता व्हिडिओ केली तुम्ही, आम्हाला कायम आठवणीत राहील नाही?
हो, मग काय विषयच नाही हो.
म्हणजे आपण जो पण आपली पिढ्यानपिढ्या आता कसं सगळ्यात एक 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 लोप पावत चालले ना.
आहे आहे.
वासुदेव आपल्या यायचे ते गेले, नंदी यायचे ते गेले, आता फक्त तुम हा इशू.
ते आता ही चालली ही शिवकालीन कला आहे, जपली आहे. तुमच्यासारखे प्रेमळ माणसं भक्त अजून ह्या जगदंबा माय माऊली जे आहेत म्हणून काही कमी नाही, त्यामुळे तुम्हाला सुद्धा कमी होणार नाही हो.
आणि हे तुम्ही सांकेतिक भाषा वापर, मला वाटतं त्यावेळेला आपण शिवकालीन वापरत असतील युद्धनीतीसाठी वगैरे, पण तेव्हाच ही हा बरोबर, हा बरोबर बोलले.
कर पल्लवी शिवकालीन कला. हो हो. बहिर्जी नायकांनी ही कला गडाव गेले का त्या टायमाला त्यांनी कलेचा ह्या वापर केला हो,
हा बहिर्जी नाईकच हे सगळे वेशभूषा करून आपले हे संदेश बरोबर सगळ्यांपर्यंत पोहोचवायचे, कारण हे मुघलांना हे कळायचंच नाही आपल्या सांकेतिक भाषांचं.
वेशभूषा करून पोचवायचे पोचवायचे. असं आपलं काय चाललेलं आहे.
आता तुम्ही बहिर्जी नायकांचं फक्त नाव सांगा त्यांना, कसं सांकेतिक भाषेत त्यांची आठवण होऊन जाऊन दे आपल्याला. एक
या कलेचे शिल्पकार बहिर्जी नाईक हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्यावेळेला ही कला त्यांनी दाखवली आणि या हस्तकलेचा उपयोग केला. कर पल्लवी कला.
बहिर्जी नायकांना शिवकालीन कला जपली ह्या गोंधळी आजपर्यंत. आणि ह्या गोंधळ कलेचा उपयोग शिवकालीन कला ही महाराष्ट्राला आराध्य दैवत समजले जाणारे माननीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातली कला ही गोंधळीने आजपर्यंत जपलेली आहे.
जय भवानी, जय भवानी, जय शिवाजी,
बहिर्जी नायकांची दाखवलेली कला आजपर्यंत जपलेली आहे. जय भवानी, जय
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 शिवाजी,
शिवाजी, जय
शिवाजी
छत्रपती शिवाजी
भवानी,
राज की जय.
महाराज की जय.
जय.
बघा उत्तमरित्या मांडलं बाबांनी सगळ्यांनी, धन्यवाद.
पुण्यमान यमुनीन केलं वेजर नावाला नाही ग बापा नावाला
देवाचं नाव घेता सारे हरली दूर चिंता, चिंता केलं ग मनामध्ये, देव पावला जगामध्ये. आज कुळस्वामी भेटल, नाव कुळीच वाहील, दिलं देवाच्या नावाला, आज पावन लावील, नाही बाप लोक नावाला ग नावाला.
लागून गेली उडी जगा तुझ्या ग नावाने. पुण्यवान यमुनान पितृपक्ष महिन्यात केला उधार.
नावाचा वाडा वडलेली जेवायचं धर्मकुळीला मांडला या गजीवाच्या राजाने माय बापाच्या नावाला आज धर्म ग मांडला मांडला. सांगा ना.
आई बाबाच्या नावाला सायनी श्री नातूने नाव केलं मारुती आजोबाच्या नावाला.
या ग साई ग नातू तुम्ही आज मारुत्या झाला याव श्रीनाथुनी धर्म मांडला राजाला. या पितृपक्ष महिन्यामध्ये आजोबा स्वर्गी बोलायचं, मुलगा माझा वंशाला नातू आले कामाला, धर्म आजोबांना मांडला, देतो आजोबांच्या नावाला, धर्म आजोबांना मिळावा ही प्रार्थना देवाला, शांतता मिळावी आत्म्याला, ईश्वर चरणी ही प्रार्थना. आजोबा कावळे या रूपात काव काव करी देणार, घास मुटकराजा खाणार, स्वर्ग लोकाला जाणार. आमच्या साईनाथून गुन्हा आजोबांचं गाईल, धर्म आजोबांचा मांडला मांडेला.
धर्म आजोबांचा मांडीला.
ताई
आजोबांची पुण्याई धर्मकुळीचा मांडीला. सायनी श्रीनी नाव सांगितलं महेश मोठ्या बाबांच्या नावाला.
साई गवाली मुलानी मोठे बाबांच्या बाळानं गुण गाईल वर्षाच देतो बाबांच्या नावाला. मोठे बाबावरती बोलायचं, लाडका भाऊ आमच्या वंशाला म्हणून आला म्हणले कामाला, याला उधारच्या नावाचा आई बाबांच्या हातानं धर्म मांडणार कुळीला, मोठे बाबांच्या नावाला शांतता मिळावी आत्म्याला, ईश्वर चरणी ही प्रार्थना. धर्म ब्राह्मणाला कुळीचा आज वर्षातून एकदा धर्म मांडला पितृपक्षाला, मोठे बाबांच्या नावाला नावाला.
नाव सांगितलं मोठ्या बाबांची आठवण, धर्म आजोबांचा मांडीला. मोठ्या बाबांच्या नावाला मोठ्या बाबांची पुण्य आई नाव पावलं ग वाल्मिक धर्मकुळीचा मांडीला. माझ्या साई श्रीनाथुनी मोठ्या बाबांची आठवण धर्मकुळीचा ग मांडला.
मांडला. नाव त्यांचं दिलीप मुलांना नाव केलं तो
या जीवाच्या मुली घडलं धर्म वडिलांना मांडीला, जन्म दिलेल्या बापाई आज आठवणी गाई. वडील म्हणू देवा कुणाला, जाऊ कुणाच्या मी घराला, आसरा देवानं कोणाला, जन्म दिलेल्या बापाई आज आठवणी गाईली. वडील मरणाच्या येळाला कोण करते ती लोकांना, बोलो मायर दिलीपला, गाठ शब्दाची घेऊ द्या, पाणी त्याला माझ्या पिऊ द्या, नका मारू या मदाला, मला बोलू द्या मुलग्या बाला, तुम्ही समजा मुला लेकरांना, तुमच्या नामे गाई वासराला, यार भणी ग भावांडाला, तुमच्या आईच्या नावाला, या लाडक्या मुलानं धर्म वडिलांना मानिला, शांतता मिळू द्या आत्म्याला, ईश्वर चरणी ही प्रार्थना. वडील कावळ्याच्या रूपात काव काव करी द्यायचं, भात मुठभर खायचं, स्वर्ग लोकाला जायचं, आशीर्वाद भेटले दिलीपला जन्म दिलेल्या बापाच.
धर्म वडिलाचा मांडीला, आज पावड लावीला, धर्म वडिलाचा लावीला.
दिनेश मुलांनी धर्म रमांडला, देतो वडिलांच्या नावाला, वडील वरतील बोलायला, मुलगा दिनेश वंशाला, म्हणून आयला माझ्या कामाला, नाही विसरला बाबांना, देतो वडिलांच्या नावाला, शांतता मिळू द्या आत्म्याला, ईश्वर चरणी ही प्रार्थना. या जन्माला येऊन काही मिळवायचं जगात, आला प्राण लाखाचा, धन मातीची भयाई, कुणी ढवय कुणाज, शेवट जाण एकट्याच, सगळा मायेचा बाजार, आज वडिलांच्या नावाला नामाला.
तिने नाव वडिलाचं वाणीला, धर्म वडिलाचा मांडीला, स्वर्गी वडील लोकांचे दिनेश माझा होता वंशाला, म्हणून आला माझ्या कामाला, नाव माझं वाणायला, नाही कमी त्यांना करणार.
कोणाचं
सुलोचनाने नाव संगीत मालकाच्या नावाला, नावाला, प्रिय नावाला.
परत परत घ्या. हा, जीवाच्या मालकिनी आज धर्म मांडला, लग्न जग जोड्याचा, ब्राह्मणाच्या साक्षीचा, कुंकवाचा धनी माझा, धनी गेला ग सोडून, गळ्यात बांधला मी काळा मणी, माझ्या जीवाचा सख धनी, रागू मैरीची जोडी, जोडी फोडली ग देवानं, नाही बघवलं देवाला, आलं देवाच्या मनाला, तिथं चालना कुणाल याग सुनूच्या नावानं याग मारुती मालकाना काव गेला मला सोडून. राघू महिनीची जोडी जोडी फोडली ग देवानं. मालक माना ढाक्या गेला बोलणं करते ती मालकिनीला. संभळा आपल्या मुला लेकरांना, वाईट बोलू नका लोकाला. धर्म मालकाला मांडला मांडला.
सुनती नाव नवऱ्याचं गव्हाणीन, मालका वाचून घर सुन, कुत्रा वाचून मेरचं जिन. नाव नवऱ्याचं वाणीन, मालकाच्या माघारी चारी वाटा ग झाल्या सुन्या. नाव कुळीचं गव्हाणीन, या लग्नाच्या जोड्यात, या बामणाच्या गाठीत, आज देवाच्या ग नावानं धर्म नवऱ्याचा ग मांडला ग मांडला.
लाडाच्या दादाने केला उदार नावाचा आज धर्माला मांडला. पुण्यवान या मुलानं केला उदार नावाला आज धर्म ग मांडला. लाडाच्या दादाने ज्याचं मायबाप पुण्यवान त्या मुलाने केलं दान, त्याला धर्माची माहिती आज धर्म हा करती देवाच्या नावाला नावाला.
नाव खडीन बुडवील, आज धर्मानं तारील, आज पावड लावीला, वर्षात एकदा नाव कुळाचं वाणील, धर्मकुळीचं मांडीला लावीला. मारुती सासऱ्यांच्या नावाला
सुन भाग्याची संसारी परिपूर्ण ग लक्ष्मी. जन्म झाला माहेर घरी, नाव वांड सासरी घरी. पोरा मोठ्याची मुलगी तू नाही कमी म्हणली व्हायच. जिथे सासरे या नावाला बापटाई देवा सासरा नाही तू कधी बोलला सासरवरती ग बोलायचा. माझ्या लाडक्या ग सुनन धर्म सासऱ्याचा मानिला, शांतता मिळावी आत्म्याला. मामनचे यावर तुम्ही जेवायला कावळ्याच्या रूपात काव काव करीत येणार, आशीर्वाद सुनवायला देणार, सर्व लोकांना जाणार. आणि नावाला नावाला नावाला
आज मारुती सासऱ्याला वडिलाप्रमाणे सासरा नाही तुटून कधी बोलला.
तिचं नाव
घ्या म्हणून माझ्या लाडकीला माधुरी बायाला.
तिचं नाव
माधुरी वय महेश दिराच्या नावाला
भावाप्रमाणे दिलं माझे नाही चुकून बोलला, धीर स्वर्गी बोलायला. आमच्या लाडक्या वहिनीनी गुण गाईल, वहिनीनी धर्म मिळाला नावाला, दिलं इंद्र सभेला.
भैरी भवानी.
देवा धर्म माझा राया, आम्हाला जाऊ दे जेवायला. कावळ्याच्या रूपात गाव गाव करी देणार, घास मुटका खाणार, स्वर्ग लोकाला जाणार, आशीर्वाद म्हणले देणार. आनंदी राजा नावाला शांती सांगू आत्म्याला, हीच प्रार्थना देवाला. आणि धर्म ग मांडला मांडला.
महेश गदिराला भावाप्रमाण होता धीर, नाही तुटून कधी बोलला. जड भाऊजींच्या जीवाला बोलवा बोलवा माझ्या वहिनीला, गार शेवटाची घेऊ द्या, पाणी जन्माचं पिऊ द्या, दोन गोष्टी मला बोलू द्या, गोदेवांचा तर एकदा.
बाबा देवी पावतात ना बाबा, देवी पावतात
माधुरी दिनेश भक्तांनी नाव सांगितलं भवानीच्या नावाला कुळस्वामी बहिरी भवानी पावली.
बहिरी भवानी देवीनं माझ्या यश कुंकवाला द्यावा, संसार सुख झाला बाबा. जोड्याच्या मला जाऊ दे, मुलाबाळांचा आनंदी आनंद होऊ दे. सगळी इडापिडा आई जगदंबा माता घेऊन जा. भक्तांना माझ्या सुख समाधान दे, आनंदी आनंद होऊ दे. त्यांनी दिलं एका हातानं, ती देणार हातानं. माझ्या बहिरी भवानीनं भेट वर्षाची दिली, नाव कुळीत वाणील. आज जन्माला येऊन केला उधार त्या नावाचा. माझ्या बहिरी भवानी देवीनं आई धर्म मांडला. सुख लागू दे संसाराला, इडापिडा माती जाऊ दे, मुलाबाळांचा आनंद. माझ्या माधुरी ताईंना या गती निसर्ग बनवून उदंड आयुष्य द्यावावं. आज देवीच्या नावाईला नावाईला.
साऱ्या हरली दुनिया चिंता चिंतन केले ग मनात, देव बाबा आज कुळस्वामी भेटल, नाव कुळीचं वाढील. शेटवाले महाराजांचं बी घ्या आता, भंडारा यांचा आता.
आई सुखार यश कुंकवाला संसार प्रपंच सुखाचा.